आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मेश्राम इथे होते, भंते हर्षबोधी होते आणि राजन वाघमारे होते, विदर्भाचे आमचे अध्यक्ष होते विजय आगलावे. हे मला माहीत नसताना माझ्या मित्र परिवाराने हा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि मला एकदम धक्का दिला त्यांनी. आणि मला एकदम ते माझे मार्गदर्शक आहेत, तर त्यांच्यामुळे मी आज इथे रवी भवनला या कार्यक्रमामध्ये उपस्थित होतो. आणि जे माझे मित्र परिवारातले सगळे लोक आले, त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, समोर वाटचालीच्यासाठी शुभेच्छा दिल्या, समोर राजकारणात तुम्ही समोर यशस्वी असाल, भंतेजीने शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा मी फार ऋणी आहे.
आज तुमचा वाढदिवस आहे, काय संकल्प करणार?
संकल्प आज नवयुवक मुलांना जे आता काही आहारी गेलेले आहेत नागपूर शहरामध्ये, त्यांना माझी अशी नम्र विनंती आहे का तुम्ही हे सगळं व्यसन वगैरे सोडून आपल्या प्रामाणिकपणे राहून आणि आपल्या बुद्ध धर्माकडे जास्तीत जास्त संख्येने आपले लोक वळले पाहिजे आणि त्यांना बुद्ध धम्म आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या मार्गावर त्या सगळ्या युवा पिढ्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी हे सगळं अवलंब केला पाहिजे.